नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, उद्या आहे वैशाख पौर्णिमा, वार आहे गुरुवार. या दिवशी आलेली आहे वैशाख पौर्णिमा. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. हा वैशाख पौर्णिमातील जो गुरुवार आहे हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मी जे आहे त्याची पूजा केली जाते आणि आपल्या घरामध्ये यश, संपत्ती, वैभव याची प्राप्ती होऊन लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होत असते. तर पहा, वैशाख पौर्णिमेच्या दिवशी गौतम बुद्ध यांचा जन्मदिवस म्हणून साजरा करते करण्यात येतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये वैशाख पौर्णिमेला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. या दिवशी चंद्र जो असतो तो आपल्या मूळ स्वरूपात येत असतो आणि त्या तेहतीस कलागुणांनी परिपूर्ण असतो. म्हणून या दिवशी चंद्राला अर्घ्य नक्की द्यावे. अर्घ्य देत असताना तुम्हाला काही वस्तू टाकायच्या आहेत कलशामध्ये आणि हे जे अर्घ्य आहे हे तुम्हाला चंद्रदेवाला द्यायचं आहे. तर पहा, या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये जो नकारात्मकता आहे, काही दोष असतात किंवा एखादं आपण काम करायला जातो ते काम पूर्ण होत नाही. तर पहा, या दिवशी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण देवाचे व्रत केले जाते, उपवास केला जातो. म्हणून या दिवशी आपल्याला घरातून अशी एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू घराबाहेरून फेकल्याने किंवा घराची दृष्ट काढल्याने आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे ती घरामध्ये प्रवेश करत नाही, घरातून बाहेर निघून जाते. असा हा उपाय आपल्याला या व्हिडिओमध्ये करायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, वैशाख पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणची पूजा करून व्रत केले जाते. हा जो दिवस आहे हा सर्व व्यक्तीसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर पहा, या दिवशी गंगेमध्ये स्नान करणे अतिशय महत्त्वाचं ठरले जाते, कारण या दिवशी तेहतीस कोटी जे देव आहेत ते पृथ्वी तलावर जागृत अवस्थेत असतात. त्याचबरोबर माता लक्ष्मी आहे ते जागृत अवस्थेत आपल्या पृथ्वी तलावर येत असतात. जर तुमच्या जवळपास एखादी नदी असेल तर आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी नदीमध्ये स्नान करून यावे. यामुळे तुम्हाला मोक्षाची प्राप्ती होत असते, पितृदोष कमी होत असतात. असा हा अत्यंत फलदायी उपाय आहे. या दिवशी चंद्राला अर्घ्य देत असताना तर पहा, एक कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये कच्चे दूध टाकायचे आहे, शुद्ध जल घ्यायचं आहे, गंगाजल घ्यायचं आहे, गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, हळदी कुंकू टाकायचे, अक्षत टाकायचे आहेत. आणि हे जे अर्घ्य आहे हे तुम्हाला चंद्रोदयाला संध्याकाळी किती सहाच्या वेळेत, सहा ते बारा या वेळेत तुम्हाला चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देत असताना चंद्रदेवाचा जो कोणता तुम्हाला मंत्र येत असेल तो आवर्जून म्हणावा.
यामुळे तुमच्या कुंडलीतील चंद्रदोष आहे तो मजबूत होत असतो आणि आपल्या घरामध्ये मुला आणि आईचे कधीही वादविवाद होत नाहीत. आणि या दिवशी माता लक्ष्मीची तुम्हाला अभिषेक घालायचा आहे, गंगाजल अर्पण करायचं आहे, पंचामृत अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि तुम्हाला एक वेळा कनकधारा स्तोत्राचे पठण देखील करायचे आहे. माता लक्ष्मीजवळ पौर्णिमेच्या दिवशी तुपाचा दिवा उजव्या साईडला आवर्जून लावावा, कारण तुपाच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते. आपली कोणतीही इच्छा असेल ती लवकर पूर्ण होत असते. तर पहा, ज्यांना शक्य होत नाही व्रत करणे त्यांनी सत्यनारायण देवाची पूजा आवर्जून मांडावी आणि संध्याकाळून माता लक्ष्मीची आरती करायची आहे. त्याचबरोबर जे बाळकृष्ण आहे त्यांचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला विष्णुदेवाची, माता लक्ष्मीची कापूर जाऊन आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर तुम्हाला खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यामध्ये तुळशीचं जे पान आहे ते आवर्जून टाकायचं आहे. तर पहा, चंद्रदेवाचा मंत्र कोणता म्हणायचा आहे? ओम सोम सोमाय नमः किंवा ओम चंद्राय नमः या दोन्हीपैकी एक मंत्र आवर्जून म्हणावा. यामुळे लागलेला तुम्हाला चंद्रदोष आहे तो कमी होत असतो. त्यानंतर पहा, उपाय कसा करायचा आहे. घरातून कोणती वस्तू बाहेर फेकायची आहे ज्यामुळे घरात लागलेला दृष्ट असेल, करणी बाधा असेल, एखादी बाधा तुमच्या घरामध्ये लागलेली असेल किंवा एखादी वस्तू तुम्ही घेत आहात त्यामध्ये तुम्हाला अडथळे निर्माण येत असेल, जागा घेत असाल किंवा वास्तुशांती करत असाल किंवा फ्लॅट घेतलेला असेल तो पूर्ण होत नसेल, त्यामध्ये सारखे त्यामध्ये तुम्हाला काहीतरी अडचणी निर्माण होत असेल, तर चला तर जाणून घेऊया दृष्ट कशी काढायची आहे, कोणती वस्तू घराबाहेर फेकायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला घरामध्ये जे मोहरी आहे पिवळ्या रंगाची ती मोहरी घ्यायची आहे चिमूटभर. त्यानंतर यामध्ये तुम्हाला खडे मीठ घ्यायचे आहे, जे नकारात्मकता दूर करत असते, घरातील ती दृष्ट आहे ती काढण्यासाठी मिठाने अत्यंत प्रभावशाली हा उपाय आहे. तर पहा, त्यानंतर तुम्हाला ही दोन वस्तू घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला जिरे आहेत, चिमूटभर जिरे जिरे तुम्हाला इथे घ्यायचे आहेत. तर पहा, तुम्ही मसाल्याच्या डब्यामधले घेऊ नका, मी वेगळे ठेवलेले आहेत, तर तिथले तुम्हाला जिरे घ्यायचे आहे. आणि त्यानंतर घरातील जेवढे व्यक्ती आहेत ते आणि त्यानंतर पहा, तुम्हाला मुलांवरून उतरून घेतल्यानंतर आजारी व्यक्ती असेल त्यांच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे. त्यानंतर उंबरठ्यावर आपल्याला जायचं आहे. उंबरठ्यावर गेल्यानंतर तिथे आपल्याला सात वेळा उतरून घ्यायचं आहे. तर पहा, उतरून कसं घ्यायचं आहे. तर पहा, जी वरची बाजू आहे त्या वरच्या बाजूस वरच्या बाजूपासून तर खालपर्यंत आपल्याला सात वेळा उतरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सात वेळा उतरून घेतल्यानंतर हे जे मीठ घेतलेलं आहे, मोहरी घेतलेली आहे आणि जिरे घेतलेले आहे, हे तुम्हाला अशा ठिकाणी फेकायचे आहे ज्या ठिकाणी कोणाचा पाय ओलांडण्यात येऊ नये अशा ठिकाणी तुम्हाला फेकायचं आहे.
फेकून आल्यानंतर रस्त्याने तुम्ही जात आहात त्यावेळेस तुम्हाला जेव्हा तुम्ही हे टाकण्याकरिता जात आहात त्यावेळेस तुम्हाला कोणाला बोलायचंसुद्धा नाही किंवा दृष्ट काढत आहात त्यावेळेस कोणाला सांगायचंसुद्धा नाही की आम्ही दृष्ट काढतोय. अशा पद्धतीने तुम्हाला दृष्ट काढायची आहे. उंबरवठ्यावर तुम्ही येत आहात त्यावेळेस तुम्हाला पाय धुवून घरामध्ये प्रवेश करायचा आहे. अशा पद्धतीचा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, उंबरवट्यावर तुम्हाला यायचं आहे, बादलीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पायावर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर पहा, असा हा उपाय केल्याने घरामधील बाधा निघून जातात, घरामध्ये वास्तुदोष आहे ते निघून जाते, घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करत नाही. असा हा प्रभावी उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे, दोष, संकट, विघ्न दूर होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.